सकाळच्या ब्रेकफास्टसाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी एक झटपट होणारा इन्स्टंट बन डोसा आज आपण करणार आहोत. खूप छान लागतो आणि करायला अतिशय सोपा आहे. कसा करायचा चला बघूया. बन डोसा करण्यासाठी इथे मी साधारण दीड कप रवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा कप दही घालते. दह्यातच थोडंसं पाणी घालते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. दही जर तुमचं आंबट असेल ना तर अजून चांगलं. माझं एवढं आंबट नाही आहे, पण जर आंबट दही असेल घरामध्ये तर तेच वापरा. थोडंसं अजून पाणी घालते. ते दही ना सगळं रव्याला व्यवस्थित लागलं पाहिजे. आता हे थोडा वेळ आपल्याला असंच ठेवायचं, एक दहा मिनटं तरी आपण याला रेस्ट देणार आहोत. इथे आपला रवा रेस्ट होतोय तोपर्यंत आपण एक थोडंसं भाजी परतून घेऊ. त्याच्यासाठी मी इथे कांदा आणि स्वीट कॉर्न घेतलेले आहेत, त्याचबरोबर कढीपत्ता चिरून घेतला आहे आणि मिरची घेतलेली आहे. आता ह्याला ना असं काहीही बंधन नाही आहे, तुम्ही कुठल्याही हव्या त्या भाज्या याच्यात घालू शकता. तुम्ही मटार, गाजर, फरसबी किंवा एखादी पालेभाजी चिरून घातली तरी चालेल. सो आता इथे मी पॅन ठेवला आहे, फोडणी करून घेऊया आपण. मोहरी टाकते, जिरं, त्याच्यानंतर उडदाची डाळ, एक एक चमचा उडदाची डाळ आणि एक चणा डाळ घेतलेली आहे.
कांदा टाकायच्या आधी मिरची टाकते मी. दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर कढीपत्ता पण थोडासा चिरून घेतलाय बारीक. कांदा, स्वीट कॉर्न घालते थोडे. मी अगदी थोडंसं मीठ घालणार आहे, कारण मी परत नंतर रव्यामध्ये मीठ घालणारच आहे, त्यामुळे अगदी या कांद्यापुरतं मी मीठ घालते. आणि थोडीशी कोथिंबीर. कांदा हलका शिजला की आपण गॅस बंद करणार आहोत. आपला कांदा आता झालेला आहे. मी म्हटलं तसं खूप आपल्याला तो असा लालसर नाही करायचा आहे, इतपतच म्हणजे थोडा पारदर्शक झाला की आपण गॅस बंद करणार आहोत. आता र रव्यामध्ये ते दही व्यवस्थित सगळं मुरलेलं आहे, र म्हणजे सोक झालेलं आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरमध्ये घालायचं आहे आणि ह्याच्यातच थोडंसं पाणी घालून आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला ते बॅटर डोशाचं जसं असतं तसं होईपर्यंत तुम्ही पाणी त्याच्यात ॲड करा, पण खूप पण पाणी घालू नका, आपल्याला अति पातळ करायचं नाही आहे. हे मी आता फिरवून घेते. त्याच भांड्यात काढते मी. या बॅटरमध्ये आपण हे जे तयार केलेली भाजी होती ती घालतोय सगळी. त्याचबरोबर कोथिंबीर, चवीनुसार मीठ. मगाशी आपण फक्त भाजीपुरतं मीठ घातलं होतं, बॅटरला मीठ अजिबात घातलं नव्हतं. सो आता त्या अंदाजाने तुम्ही मीठ घाला.
आणि आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या बॅटरमध्ये आपल्याला साधारण एक टेबलस्पून तांदळाचं पीठ मिक्स करायचं आहे. ॲक्च्युली जेव्हा तुम्ही मिक्सरमध्ये हे फिरवता त्यावेळेला केलं तर जास्त चांगलं. माझ्याकडनं राहिलं तर मी आता हे वरून घालते, पण गुठळ्या होऊ न देता ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्सरमध्ये घातलं तर आपोआपच सगळं छान नीट मिक्स होतं. इथेही तुम्ही बघू शकता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपलं बन डोसाचं बॅटर तयार आहे. आता सगळ्यात शेवटची स्टेप म्हणजे आपल्याला याच्यामध्ये इनो घालायचा आहे. इनो किंवा बेकिंग सोडा तुम्ही काहीही घालू शकता, जे तुमच्याकडे घरात अवेलेबल असेल ते तुम्ही घाला. मी इनोचं एक सॅशे घालते आणि ते ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी. आणि आता हे नीट मिक्स करून घेऊया. आता बन डोशासाठी मी इथे वापरणार आहे आपलं हे जे फोडणीचं भांडं असतं ते तुम्ही वापरा. माझं आता इथे हँडल तुटलं आहे, पण ह्याच्यामध्ये खूप छान होतात बन डोसे. समजा जर नसेल तर तुम्ही तव्यावर रेग्युलर आपण डोसा घालतो त्याप्रमाणे छोटे छोटे बन डोसे घातले तरी चालेल. तर करायला घेऊया आपण. तेल घालून घेऊ. ह्या एका बाजूनी म्हणजे खालच्या बाजूनी व्यवस्थित लालसर झाला की तो उलटवायचा आहे आणि दुसऱ्या बाजूनी करून घ्यायचा आहे. आता हे का मधून एक मी तुम्हाला उघडून दाखवते. मस्तपैकी फ्लफी झालेले आहेत, खूप छान सॉफ्ट, बाहेरनं क्रिस्पी आतून सॉफ्ट असे हे आपले बनडोसे तयार आहेत. लुसलुशीत असलेला हा बनडोसा खायला खूप छान लागतो. तुम्ही तुमच्या कुठल्याही आवडत्या चटणीबरोबर हा तुम्ही सर्व करू शकता. अगदी आपण त्याच्यावर तूप घालून वरती पोळी चटणी घातली तरी खूप छान लागेल. नक्की ट्राय करा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर अजूनही आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तेही नक्की करा आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.